नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. खाद्यतेल आणि कडधान्यामध्ये आत्मनिर्भर होण्याची ढोलकी वाजवणाऱ्या आपल्या सरकारनं प्रत्यक्षात मात्र विक्रमी आयातीचा मार्ग अवलंबलाय. गेल्या वर्षात सरकारनं विक्रमी खाद्यतेलाची आयात केली आहे, त्यासाठी जवळपास 1.25 लाख कोटींचा खर्च देखील केला आहे. तर कडधान्याची आयात देखील दुप्पट केली आणि त्यासाठी 31,000 कोटींचा खर्च झाला आहे. आता विक्रमी आयात झाल्यामुळं आपल्या सोयाबीनचे भाव तर पडलेले आहेच, त्याशिवाय तूर आणि हरभऱ्याच्या भावावर देखील दबाव आला आहे. पण दुष्काळ आणि शेतीमालाचे भाव पडल्यानं तोट्याच्या गर्तेत अडकलेल्या शेतकऱ्यांना मात्र सरकारनं दमडीचीही मदत केली नाही. या उलट सरकारच्या या धोरणामुळं विदेशातील शेतकऱ्यांची मात्र चांदी होते. मग नेमकं सरकारचं धोरण काय होतं आणि या आयातीचा आपल्यावर कसा कसा परिणाम होत गेला, आपल्या शेतीमालाच्या भावावर कसा दबाव येत गेला, याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. चालू हंगामात शेतकऱ्यांना दुहेरी चटके बसत आहेत. एक म्हणजे दुष्काळाचे चटके आणि दुसरं म्हणजे सरकारच्या धोरणांचे चटके. आपण जर खाद्यतेलाचा विचार केला तर सरकारनं खाद्यतेलाची आयात मोठ्या प्रमाणात करण्यासाठी दारं खुली केली. सरकारनं खाद्यतेल आयात वाढवून भाव कमी केले, पण याचा थेट परिणाम आपल्या सोयाबीन उत्पादकांच्या अर्थकारणावर झाला आहे. कारण यंदा एकतर दुष्काळामुळे उत्पादन घटलं आणि दुसरीकडे सरकारच्या धोरणामुळे खाद्यतेलाचे भाव कमी झाले आणि याचा थेट परिणाम आपल्या सोयाबीन आणि मोहरीच्या भावावर झाला आहे. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये मोहरीचं उत्पादन तर होत नाही, पण सोयाबीनचं क्षेत्र मात्र जास्त आहे, त्यामुळे सोयाबीन उत्पादकांना याचा थेट फटका बसला आहे. आता आपण जर गेल्या वर्षीचा विचार केला तर गेल्या वर्षी सोयाबीनला सरासरी आपण पाहिलं की 5,500 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान अनेक दिवस भाव होता. पण यंदा जर आपण भाव पाहिला तर हा 4,200 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. म्हणजेच काय, तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा उत्पादन घटलं, परंतु दुसरीकडं भाव देखील कमी मिळतोय, त्यामुळं शेतकऱ्यांना दुहेरी चटके बसतायत. म्हणजेच एकतर दुष्काळामुळे घटलेलं उत्पादन आणि दुसरं म्हणजे सरकारनं खाद्यतेल आयातीचा आणलेला लोंढा आणि त्यामुळं घटलेले भाव. मग सरकारनं खाद्यतेलाची नेमकी किती आयात केली आणि त्यासाठी काय केलं, तर सरकारनं 2023-24च्या या आर्थिक वर्षामध्ये तब्बल 159 लाख टनांची आयात केली आणि ही आयात करताना सरकारनं खाद्यतेल आयात शुल्कात मोठ्या प्रमाणात कपात देखील केली आहे. खाद्यतेल आयात शुल्कावरचं कपात 30.5% टप्प्याटप्प्यानं कमी करत 5.5% कमी केलं आहे, म्हणजेच मोठ्या प्रमाणात कपात केली आहे. आता या कपातीमुळं खाद्यतेल आयातीचा लोंढा आला. गेल्या हंगामात म्हणजेच 2022-23 या वर्षामध्ये खाद्यतेलाची आयात ही 157 लाख टनांपर्यंतची होती, पण नुकत्याच सरलेल्या आर्थिक वर्षात म्हणजे 2023-24 मध्ये खाद्यतेल आयात मोठ्या प्रमाणात झाली. 2023-24 मधील खाद्यतेल आयात ही विक्रमी पातळीवर पोहोचली, म्हणजेच आतापर्यंतची सर्वाधिक आयात ही या वर्षात झालेली आहे आणि साहजिकच याचा दबाव खाद्यतेलाच्या दरावर आणि पर्यायानं आपल्या सोयाबीनच्या दरावर दिसून आलाय. यंदाची परिस्थिती अशी होती की सरकारनं खाद्यतेल आयात शुल्कात कपात करण्याऐवजी चांगली वाढ करायला पाहिजे होती आणि या शुल्कातून मिळणारा निधी हा सोयाबीन निर्यातीसाठी मदत म्हणून द्यायला पाहिजे होता, असं बाजार अभ्यासक राजेंद्र जाधव यांनी सांगितलं. राजेंद्र जाधव पुढे काय म्हणाले ते ऐकूयात.
जोपर्यंत केंद्र सरकारचं आयात निर्यात धोरण हे शेतकऱ्यांच्या बाजूने राहत नाही, परदेशातून येणारा माल जो स्वस्तातला माल आहे त्याला अटकाव केला जात नाही, तोपर्यंत भारत हा स्वयंपूर्ण होणार नाही. जर स्वयंपूर्ण व्हायचं असेल, उदाहरण आपण घेतलं सोयाबीनचं, तर सोया तेलाच्या आयातीवर जर आपण शुल्क लावलं आणि तेच त्यातून मिळणारा निधी आपण जर सोयापेंडीच्या निर्यातीसाठी वापरला तर सोयाबीनचे दर जे काही 4-4.5 हजाराला आहेत ते सहज 6.5, 7, 8 हजारापर्यंत जाऊ शकतील. शेतकऱ्यांना जर तसा चांगला दर मिळाला 7,000, 8,000 तरच शेतकऱ्यांचा सोयाबीनमधील इंटरेस्ट कायम राहील. अन्यथा जो सध्याचा दर आहे 4-4.5 हजार, त्यामध्ये शेतकऱ्यांना नफा होत नाही. ते साहजिकच नाईलाज म्हणून सोयाबीनचे पीक घेतात. जर त्यांना नफा मिळाला तरच उत्पादन वाढेल, उत्पादन वाढले तरच खाद्यतेलाचे उत्पादन वाढेल आणि बाहेर स्वयंपूर्ण बनू शकेल. त्यामुळे स्वयंपूर्ण बनायचं असेल तर भारतीय शेतकऱ्यांना आधार द्यावा लागेल, त्यांना स्वस्तात येणाऱ्या मालापासून रोखावं लागेल. दुर्दैवाने याच्या उलट होत आहे. आपली बाजारपेठ आपण मलेशिया, इंडोनेशिया येथील शेतकऱ्यांना खुली करून दिलेली आहे. त्याच पद्धतीनं आफ्रिका, म्यानमार, कॅनडा या देशातून कडधान्याची आयात होत आहे. हे थांबवलं तरच भारतीय शेतकरी संपन्न बनू शकेल आणि तो उत्पादन वाढवेल.
राजेंद्र जाधव म्हणाले त्याप्रमाणे सरकारनं खाद्यतेलाबाबतचा कित्ता हा कडधान्यामध्ये देखील गिरवला. आता यंदा देशातील कडधान्य उत्पादन कमी झालं, म्हणजेच शेतकऱ्यांना देखील फटका बसलाच होता. आता शेतकऱ्यांना उत्पादन कमी झाल्यामुळं साहजिकच चांगल्या भावाची अपेक्षा होती, पण सरकारनं काय केलं तर तुरीचे भाव वाढले म्हणून तूर आयातीसाठी दारं खुलं केली, तुरीची मुक्त आयात केली. बरं, तूरच नाही तर मसूर आहे, पिवळा वाटाणा आहे, याच्या आयातीसाठी देखील दारं खुली केली आहे, त्यावरचं शुल्क काढलं. त्यामुळे झालं असं की कडधान्याची आयात वाढत गेली. आता आंतरराष्ट्रीय बाजारात तुरीची उपलब्धता कमी असते, त्यामुळं तुरीची आयात कमी झाली आणि त्यामुळं साहजिकच तुरीचे भाव आपल्याकडे काहीसे जास्त आहेत, तरीही शेतकऱ्यांना अपेक्षित असा भाव मिळत नाहीये. आता पिवळा वाटाणा आयातीचा दबाव थेट आपल्या हरभऱ्याच्या भावावर येतोय, कारण पिवळा वाटाणा काही प्रमाणात आपल्याला हरभऱ्याला पर्याय म्हणून वापरताना दिसून येतोय. त्यामुळे झालं असं की हरभऱ्याच्या भावावर देखील दबाव आहे. सरकारच्या या धोरणामुळे 2023-24च्या आर्थिक वर्षामध्ये कडधान्य आयात जवळपास दुप्पट झाली आहे. 22-23मध्ये कडधान्य आयात ही 24 ते 25 लाख टन होती, ती 23-24मध्ये 47 लाख टनांपर्यंत पोहोचलेली आहे, म्हणजेच जवळपास दुप्पट झाली आहे. आता ही आयात वाढल्यामुळे साहजिकच याचा परिणाम आपल्या देशातील कडधान्याच्या भावावर दिसून येतोय. सरकारच्या या धोरणामुळे सोयाबीन उत्पादकांना मोठा फटका बसलाय. यासोबतच हरभरा आणि तूर उत्पादकांचं देखील नुकसान होतंय, पण सरकार याकडे सपशेल दुर्लक्ष करते. सरकारनं आतापर्यंत दुष्काळी परिस्थिती आणि पडलेल्या शेतीमालाच्या भावामुळे आर्थिक अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना मदत केलेली नाहीये. आणि आश्चर्य म्हणजे ग्रामीण भागाचं म्हणजेच शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारे लोकप्रतिनिधी म्हणजेच आमदार आणि खासदार देखील यावर काही बोलताना दिसून येत नाहीयेत. सध्या निवडणुका सुरू आहे, आचारसंहिता असल्यामुळे कदाचित सरकार याकडे लक्ष देत नाहीत, परंतु निवडणुका संपल्यावर तरी सरकार काय करतं का हे आपल्याला पाहावं लागेल. आता सरकार यापुढच्या काळामध्ये नेमकं काय करतं याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.